भाजप नेत्या नवनीत राणा आमदार रवी राणा यांच्या विरोधात प्रचार करणार का असा प्रश्न सध्या उपस्थित झालाय. युवा स्वाभिमान पार्टी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्वबळावर लढणार आहे. कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे निवडणुका स्वतंत्र लढवण्याचा निर्णय रवी राणांनी घेतलेला आहे. स्वबळाचा निर्णय आमदार रवी राणा लवकरच जाहीर करणार आहेत. तीन दिवसांपूर्वी युवा स्वाभिमानी पार्टीची महाराष्ट्र कार्यकारिणी बैठक झाली, त्यात भाजपसोबत युती करणार असा ठराव केला गेलेला होता. मात्र कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे आता स्वतंत्र लढाईची तयारी सुरू आहे. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी छगन जाधव यांच्याकडून. छगन,
नक्कीच रिद्धी, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत आणि त्यामध्ये अमरावती महानगरपालिकेमध्ये आता काहीशी वेगळीच चुरस पाहायला मिळणार आहे, कारण नवनीत राणा या भाजपकडनं आहे आणि युवा स्वाभिमान पक्षाचे सर्वसर्वा रवी राणा यांचा पक्ष देखील आता विरोधात लढणार आहे. कारण युती संदर्भात त्यांची तीन दिवसा अगोदर बैठक झालेली होती आणि या बैठकीमध्ये मात्र कार्यकर्त्यांनी स्वबळाचा नारा दिल्यामुळे आता अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रवी राणा विरोधात नवनीत राणा प्रचार करणार का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. एकंदरीत अमरावतीच्या राजकारणामध्ये जर बघितलं तर मैत्रीपूर्व लढत केली जाणार अशा पद्धतीच्या चर्चा जरी सुरू असल्या तरी मात्र आता आमदार रवी राणाच्या विरोधात नवनीत राणांना प्रचार करावा लागणार हे मात्र अटळ झालेलं आहे.
जी जी छगन, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.